पासून पावसाने पार्ट्या आमच्या बंद केल्या त्या, पण आता पावसाने उघड दिली, त्याच्यामुळे आज आम्ही पार्टी करायला आलेलो आहोत आणि ऑलरेडी अनिकेत जगताप यांच्या शेतात.
बस एक.
तर आता आता बघूया, चिकन धुवायचं काम चालू आहे.
बस का पाणी?
हे बघा राजा, लय दिवसातून पार्टी चालली, मग काय आज?
हा बोला. आज ही पार्टी माझ्यातर्फे आहे सगळ्यांना.
हा का? बरं बरं, ठीक आहे.
हो.
तुझ्यातर्फे का?
हो.
बरं, नवीन मेंबर काही पार्टीत सामील झालेत का? नवीन मेंबर
हो, नवीन मेंबर आहेत किसन सोनवणे आणि चौगुले, हे दोन्ही नवीन आहेत.
किसन सोनवणे आणि हा का?
मेन म्हणजे किसन म्हणले तू पार्टी दे.
ते बरं.
तसंच टाकायचं का?
अनिकेत, जरा मीठ आहे ना, मीठ
आईला अवघड खेळ आहे
हा.
जरा थोडंसं जपून टाक, नाही तर सगळी भाजी खाराट करशील. असं काही करू नको, वाट लागन सगळी आपल्या पार्टीची ना.
नाही, असं काही करणार नाही मी, एकदम ओके होणार.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. आता नवीन मेंबर तुम्हाला मी दाखवतो, आज पार्टीत सामील झालेले. लई दिवसापासून त्यांची इच्छा होती शेतात पार्टी करायची, शेतात पार्टी करायची. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
कापाय बसवलाय त्याला, कापाय बसवलाय.
आणि नवीन मेंबर आहेत पण काम लय करतात ते, लय म्हणजे काय लय.
आले एक पीस खाली पडलं रे.
आणि हे बघा, हे हे दशरथ चौगुले, हे तर कामाच्या बाबतीत यांचा हात कोणच धरू शकत नाही.
दुसरे मेंबर न्यू जॉईनर.
आणि हे जुनेच मेंबर आहेत सचिन शिंदे.
असलंच काम आहे गाड्या पार्टीचं.
अशा प्रकारे आता पार्टी आमची चालू झालेली आहे. धन्यवाद.